Ganpati Bappa मंगलमूर्ती.
महागणपती सोशल फाउंडेशन यावर्षी त्यांच्या गणेश उत्सवाचा 27वं वर्ष साजरं करत आहे. समाजकारण आणि पर्यावरणपूरक सण साजरे करण्याच्या ध्येयाने हे फाउंडेशन गेली अनेक वर्ष कार्यरत आहे. महागणपती सोशल फाउंडेशन दरवर्षी गणेश उत्सवात सामाजिक उपक्रमांवर भर देत असते. मुलांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, महिलांसाठी रोजगार निर्मितीचे प्रयत्न तसेच आदिवासी भागात विविध उपक्रम राबवले जातात. याशिवाय सांस्कृतिक आणि पारंपरिक सणांच्या परंपरा जपण्यावरही विशेष भर दिला जातो. दरवर्षी शाडूच्या मातीचा गणपती विराजमान करून फाउंडेशन पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचा आदर्श समाजापुढे ठेवत आणि नागरिकांना याबाबत जागृती करत. समाजकारण आणि पर्यावरणपूरकतेचा हा संदेश देणारा महागणपती सोशल फाउंडेशनचा हा 27वा गणेश उत्सव यावर्षीही आगळावेगळा ठरणार आहे. Bureau report, Sindhuprabhat.